तर मंडळी नमस्कार, पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागतच. आपण सध्या कंधारला जातोय आणि या Nanded कंधार रोडवरती एक सुयोग नावाचं हॉटेल आहे आणि ते प्युअर व्हेज या हॉटेलमध्ये बनवलं जातं नेमकं. आणि महत्त्वाचं म्हणजे या हॉटेलमध्ये सगळी काही जी पदार्थ बनवली जातात ती महत्त्वाचं चुलीवर बनवली जातात आणि सगळं काही व्हेज या हॉटेलमध्ये आहेत. नेमकं या हॉटेलची टेस्ट कशी आहे, चुलीवर बनवल्यामुळं टेस्ट नक्कीच चांगली असेलच, पण नेमकी टेस्ट कशी आहे आपण पाहूयात. चला, या ठिकाणी लोक बसलेली आपल्याला पाहायला मिळतात. नाश्ता असेल, चहा असेल, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी घेतायत, बसतायत. असं रमणीय एकंदर वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपण आता नेमकं जेवणाची टेस्ट कशी आहे ते आपण पाहूयात. आपण पाहिलं तर रमणीय असं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. झाडाचं असेल, हिरवाई असेल. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी या हॉटेलमध्ये गाय आणि तिचं वासरू दूध पिताना या ठिकाणी ठेवलेला आहे आणि हिरवाईचं या ठिकाणी सजावटसुद्धा केलेली आहे. कॅमेरा पर्सनना विनंती करतो की इकडं दाखवावं हे सुंदरसं. या ठिकाणी आपण जेवायला ज्या जेव्हा येतो त्यावेळी लहान लेकरं आपल्यासोबत जर असतील तर असं खेळण्यासाठी सुद्धा इथं या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. जम्पिंगचा आहे, घसरगुंडी असेल, हे बसून इथं झोकासुद्धा लहान लेकरं खेळू शकतात. असं एकंदर सुंदर रमणीय असं वातावरण आहे. आपण मध्ये सुद्धा जाऊत आणि नेमकं इथली जेवणाची टेस्ट कशी आहे ती सुद्धा आपण पाहूयात. चला, मस्त महत्त्वाचं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की सर्वांनी जेवण्यासाठी इथं आपल्या पायातली जी चपला असतील, बुटं असतील, भारतीय संस्कृती आपण ज्याला म्हणतो ती या ठिकाणी याच हॉटेलवर महत्त्वाचं करून दिसतंय. स्वच्छ पद्धतीने एकदम या ठिकाणी आपण जेवण्यासाठी बसू शकतो. आणि कुठल्याही हॉटेलवरती गेल्याच्या नंतर आपण ऑर्डर येईपर्यंत आपण मोबाईल मोबाईल चालत बसतो, तर या हॉटेलमध्ये महत्त्वाचं म्हणजे ऑर्डर येईपर्यंत असे अशा प्रकारे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या साहित्य साहित्य असतील, वेगवेगळे प्रकारची पुस्तकं जी आहेत पुस्तकं या ठिकाणी ठेवलेली आपल्याला पाहायला मिळतात. हे सोनेरी किल्ला नावाचं पुस्तक असेल, असे वेगवेगळे भरपूर पुस्तकं त्यांनी या ठिकाणी ठेवलेले आहेत.
आपण पाहिलं तर आता सध्याला जी मशीनमधून काढताना पीठ असेल, हे बेसन बनवण्यासाठी हे पीठ बनवत आहेत आजी. आणि महत्त्वाचं म्हणजे की पूर्वी जी पद्धत होती, जी हाताने ह्याच्यावरती गोल फिरून हे केलं जायचं, त्याच पद्धतीने या हॉटेलमध्ये सुद्धा केलं जातं आणि नंतर यापासनं बेसन बनवलं जातं. ही महत्त्वाची गोष्ट आहे. जात्यावरती हे टाकू जात्यामध्ये टाकून ते गोल फिरून याचं चून केली जाते आणि नंतर बेसन, म्हणजे की अस्सल पूर्वीच्या पूर्वी ज्या पद्धतीने केलं जात होतं त्या पद्धतीनं हे याच हॉटेलमध्ये प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतं. अनेक हॉटेलमध्ये आपण ज्या भाज्या होत असतात त्या भाज्यासाठी लागणारं जे काही भाजीपाला असतो, मग ते गोबी असेल, बैगन असेल, मिरची असेल किंवा सगळीच जी काही भाजीपाला असेल ते बीटातून आणला जातो. परंतु हे जे हॉटेल आहे या हॉटेलमध्ये स्वतः हे सगळं काही भाजीपाला पिकवतात आणि त्यानंतर हे हॉटेलमध्ये ते बनवलं जातं. म्हणजे की ग्राहक जे येतात त्यांना याच ही ह्याच सगळ्या भाजीपाल्याचं खाद्यपदार्थाचं ते यासाठी प्रोव्हाइड करतात. सेंद्रिय पद्धतीने सगळं काही हे केलं जातात. काय सांगाल, कोणकोणत्या प्रकारची तुम्ही हे घेता?
आम्ही सगळं पीक घेतो,
हम्म
जे आपल्या हॉटेलला लागते पूर्ण आपल्या शेडमध्ये तेच पीक आहे.
हम्म
दुसरं आपण काही बाजारामध्ये जाऊन विकत नाही, काही नाही.
हम्म
जे आपल्याला लागते तेच आपण पिकवतो इथं आणि आपण तेच सेवा देतो.
बरं, अगदी आपण पाहिलं तर सगळ्याच प्रकार
आपल्या इथं हॉटेलला दूध असतंय, ताक दही वगैरे आपल्या घरचंच असते.
हम्म हम्म
त्याच्यासाठी आपले अशी गिरगाय आहे, गिरगायचं तूप, दही, दूध सगळं आणि मिक्समध्ये म्हशीच पण असते.
बर बर बर
तीन म्हशी आमच्यापाशी आहेत आणि एक गिरगाय आहे. ह्याच्यामध्ये आपण दही देतो शुद्ध आणि गावरान. आम्ही स्वतः घरी चुलीवर तापवतो, विरजू लावतो आणि तेच पॉकेटचं वगैरे काही बाहेर वापरत नाही.
हम्म हम्म ओके.
घरचंच दही, ताक, दूध, तूप पण मिळते आपल्यापाशी.
आता स्पेशल डिश कोणती आहे ती आपण बघूयात खाण्यासाठी या ठिकाणी. काका नमस्कार.
नमस्कार. बोला.
आपल्या इथं म्हणजे हॉटेलमध्ये जे स्पेशल आहे ते मला द्या.
हो, आपल्या हॉटेलमध्ये सर लसूण मेथी, हं, तवा बेसन जात्यावरचं आहे आपल्या इथं.
हम्म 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 येस,
हां, मशरूम सुरकंद आहे इथं. गड्डे आम्ही शेतातच तयार करतात ते सुरकंद करी, सरकून मसाला आणि हे जे आहे ऑर्गॅनिक आहे पद्धत आपल्या.
ओके ओके, ते घेऊन या मग काका सर.
हां.
हां,
बस सर, मसाला पापड आहे
येस,
बिसलरी पाणी.
स्टार्टर आलेला आहे.
सर, तुमचा ऑर्डर आलेला आहे हो. तुम्हाला काय लसूण मेथी,
तर ऑर्डर आलेली आहे, चालेल थोडं थोडं.
लसूण मेथी आहे.
ओके,
हे तवा बेसन, जात्यावर दळलेलं बेसन आहे सर.
तवा बेसन, येस, तवा बेसन,
हे मशरूम कढी आहे सर, मशरूम आहे.
मशरूम कढी. ओके, तर आपली ऑर्डर आलेली आहे. आपण हे नेमकं टेस्ट करून बघूयात नेमकं कसं आहे. हे लसूण मेथी असेल, महत्त्वाचं म्हणजे ताव्यावरचं बेसन यांच्यापाशी मिळतं आणि मशरूम करी. त्यासोबतच तुम्हाला ह्यासोबत भाकर खायची, बाजरी खायची किंवा मग रोटी खायची, ते तुमच्या याच्यावरती आहे. तंदूर खायची ते तुमच्या याच्यावर. आपण टेस्ट करून पाहूयात आता. खरंच जे गावरान पद्धतीचं म्हणतात ते टेस्ट या जेवणामध्ये आहे असं मला वाटतं. जेवणासोबत हे मठ्ठा यांनी दिलेला आहे, म्हणजे मठ्ठा सुद्धा मिळतो आणि सुद्धा यांच्या इथं म्हशी वगैरे म्हणजे गावरान पद्धतीनं हे सगळं काही करतात. मठ्ठा पण टेस्ट करून पाहू. जे आपण अस्सल ग्रामीण भागामध्ये आपण जेवण करतो अगदी त्या पद्धतीने या हॉटेलमध्ये जेवण मिळतं. नक्कीच तुम्ही सुद्धा या हॉटेलमध्ये याल आणि इथली टेस्ट नक्की कराल. अगदी सुयोग या नावाप्रमाणे जेवणसुद्धा त्याच पद्धतीनं चविष्ट असं भेटतं. या हॉटेलचे जे मालक आहेत आणि मॅनेजर आहेत ते दोघंही आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, काय विशेषता आहे आपल्या हॉटेलचं?
कसं आमचं जे हॉटेल सुयोग आहे, फॅमिली रेस्टॉरंट आहे आणि अस्सल शेतकऱ्याच्या लेकरांना उभा केलेले हे रेस्टॉरंट आहे.
हां.
आणि त्यामुळं या हॉटेलमध्ये शक्यतोवर आमच्या स्वतःचाच भाजीपाला ऑर्गॅनिक गी गाईच्या शेणखतापासून, म्हशीच्यासुद्धा नाही, आणि गोमूत्र वगैरे अशा याच्यापासून तयार केलेला भाजीपाला आमचा स्वतःचा असतो हॉटेलमध्ये.
हम्म. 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 हम्म.
दूधसुद्धा आमच्या स्वतःच्या म्हशीचंच दूध वगैरे असते.
हम्म.
त्यामुळं आणि अस्सल चुलीवरचं असल्यामुळं त्या चवीमध्ये कुठलंही आम्ही कॉम्प्रोमाइज करत नाही.
हम्म.
क्वांटिटी आणि क्वालिटी या दोन्ही गोष्टी आणि स्वच्छता, एक फॅमिली जेवण आम्ही देण्याचा प्रयत्न करतो इथं.
हम्म.
आणि त्यामुळं आमचे कस्टमर जे आहेत ते प्रसारक आणि प्रचारक हे आमचे कस्टमरच आहेत आत्तापर्यंत. आणि पहिली घटना आहे की अशी आम्ही यूट्यूबवर सोशल मीडियावर ही पहिली घटना आहे की आमच्या त्या प्रसाराला आज संधी मिळाली आणि वाव, यामुळं निश्चितच आमचे कस्टमर वाढतील आणि त्याच्यामुळं आम्हालासुद्धा आनंद असेल की कस्टमरला समाधान प्र प्रकारे जेवण देणे आणि त्यातून त्यांचं समाधान झालं म्हणजेच आमचं समाधान आहे. कस्टमर हेच आमचं दैवत आहे. आम्ही कस्टमरला दैवत समजूनच आमचं आनंदात आणि उत्साहात जेवण देण्याचं कार्य करतात पोरं.
आणि आपण तेल वगैरे बाहेरून काहीच वापरत नाही, आपलं स्वतः लाकडी घाणा आहे,
आमचं लाकडी खाणं.
हम्म.
त्या लाकडी घाण्याचंच तेल वापरतो, ते पण प्युअर शेंगदाणा वापरतो.
हम्म. अगदी अस्सल चुलीवरचं जर तुम्हाला जेवण खायचं असेल तर नक्कीच या सुयोग हॉटेलला भेट द्या आणि नक्कीच या जेवणाची तुम्ही पण चव चाखा आणि नंतर आम्हाला सांगा. नक्कीच तुम्ही यानंतर हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर या हॉटेलला भेट द्याल आणि नक्कीच या ठिकाणी जेवायला येशाल. कॅमेरा पर्सन जयसह नितीन नरवाडे, Namaste Nanded.